शूर सैनिकांनी रात्रंदिवस सीमा सुरक्षित ठेवल्या आणि ऑपरेशन सिंदूर सारख्या निर्णायक कारवाईने देशाला मस्तक उंचावलं. या शौर्याला सलामी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने राज्यभरात तिरंगा रॅलीचं आयोजन केलं आणि अकोला शहर देखील त्याला अपवाद नव्हतं. राजराजेश्वर मंदिरापासून सुरू झालेली मोटरसायकल तिरंगा रॅलीने देशभक्तीचा झंकार निर्माण केला. हजारो हातात तिरंगा, घोषणांनी आसमंत दणाणले. भारताच्या सैनिकांना दिला गेलेला सलामीचा अभूतपूर्व मान. पाहूया ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवरची अकोल्यातील ही विशेष तिरंगा रॅली.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम परिसरात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने चोख प्रत्युत्तर देत ऑपरेशन सिंदूर राबवलंय. या शौर्यगाथेच्या समर्थनार्थ आणि सैनिकांचं मनोबल उंचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडनं संपूर्ण महाराष्ट्रात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलंय. अकोल्यातही भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ भव्य मोटरसायकल तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीला सुरुवात झाली अकोल्याच्या आराध्य दैवत श्री राजराजेश्वर महाराज मंदिरापासनं, जिथून तिरंग्याची स्फूर्तिदायक लाट शहरभर पसरली आहे. रॅलीच्या मार्गात देशभक्तीपर गीते, हातात तिरंगा आणि भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंदच्या घोषणांनी अकोल्याच्या रस्त्यांना देशप्रेमाच्या रंगाने न्हालंय. अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे, आमदार, महायुतीचे पदाधिकारी, भाजपचे कार्यकर्ते आणि अकोलेकर नागरिक हजारोंच्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आज जे आपल्या भारताचे सैनिक आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी युद्धामध्ये जे आपला एकतर्फा स्थिती होती आणि त्या दिशेने जे झालं आहे त्याकरिता आपल्या सैन्याच्या सन्मानाकरिता आज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतील सगळ्याच घटक पक्ष यांच्या माध्यमातून अकोल्यात रॅली करण्यात आली.
या रॅलीचा समारोप हुतात्मा स्मारक नेहरू पार्क येथे करण्यात आलाय, जिथे शहीद जवानांना आदरांजली अर्पण करून त्यांच्या बलिदानाला वंदन करण्यात आलंय. ऑपरेशन सिंदूर हे केवळ एक सैनिकी कारवाईच नव्हे, तर भारताच्या अस्मितेचा विजय आहे.
ज्या देशाचं युद्धामध्ये पाकिस्तानने माघार घेतला आणि पाकिस्तानला त्याची जागा दिसली, त्या आनंद साजरा करण्यासाठी आज अकोल्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून तिरंगा रॅली काढून जल्लोष साजरा करून एक वंदना सर्व सैनिकांना, सर्व जे शहीद झाले आहेत त्यांना आणि पुलवामा हमल्यामध्ये ज्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला त्या सगळ्यांना एक मानवंदना म्हणून ही तिरंगा रॅली काढण्यात आली.
सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या पाठीशी उभा असतो अख्खा देश आणि आज अकोला शहरानं हे जगाला दाखवून दिलं. ऑपरेशन सिंदूर हे एक स्पष्ट संदेश होतं, भारत आता शांत बसणार नाहीत. अशा पराक्रमी सैन्याला सलाम करण्यासाठी ही तिरंगा रॅली ठरली होती एक अभिमानाची साक्ष.